या कुस्ती मैदानासाठी सोलापूर जिल्हा परिषद सदस्य अण्णासाहेब डहाणे वस्ताद उपस्थित आहेत. त्यांचे कुस्ती कमिटी सहर्ष स्वागत करताय. रामचंद्र हंडे, श्रीहरी मस्के यांचा सन्मान आखाड्यावरती संपन्न होईल. आपण सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. माजी जिल्हा परिषद सदस्य अण्णासाहेब डहाणे वस्ताद उपस्थित आहेत. त्यांचा एक कुस्ती कमिटी सहर्ष स्वागत करताय. एक हजार रुपयाची सहा नंबरची कुस्ती मैदानमध्ये चालू होते. प्रेम बेंद्रे कंधार, उमेश काकांगरेचा पट्टा, रोहन रोहन मुलानी कवे कुस्तीला सुरुवात. राजेंद्र बेड राजवीर बेडकुते, आदित्य मस्के, वैयक्तिक अनिल बेडकुते यांनी पुरस्कृत केलेली कुस्ती.